गुरुकुंज Mozari येथे राष्ट्रीय महामार्गावर अमरावतीकडे जात असलेल्या ट्रेलर चक्क राष्ट्रसंत Tukdoji Maharaj समाधी स्थळाजवळील एका पान टपरीत घुसला. यात कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही, कारण पान टपरी बंद असल्यामुळे हा अनर्थ टळला. प्राप्त माहितीनुसार GJ 12 BT 4911 या क्रमांकाचा ट्रेलर राष्ट्रीय महामार्गाने गुरुकुंज Mozari वरून अमरावतीकडे लोखंडी साहित्य घेऊन जात असताना अचानक ट्रेलरचे स्टेअरिंग जाम झाले आणि ट्रेलर थेट महामार्गालगत असलेल्या बंद पान टपरीत घुसला. सुदैवाने पहाटेची वेळ असल्याने पान टपरी बंद होती, त्यामुळे यात कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी मात्र अपघातात पान टपरी आणि ट्रेलरच्या समोरील भागाचे नुकसान झाले. या अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी नागरिकांनी पाहण्यासाठी गर्दी केली. तिवसा पोलिसांनी सदर घटनेची नोंद करून पुढील तपास तिवसा पोलीस करीत आहेत. रामचंद्र मुंदाने, Vidarbha न्यूज, तिवसा.